नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील शिंदे आपणासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. रेशन_कार्ड रेकॉर्ड ऑनलाईन कसे पाहता. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आपल्याला एकूण किती धान्य मिळते व त्याचा रेट किती आहे, त्याच पद्धतीने आपला 12 अंकी RC number कसा बघायचा व आपल्याला जर रेशन_कार्ड मिळत नसेल तर त्याची कंप्लेंट कुठे करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ व अपडेट भेटत राहतील. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी गुगल ब्राउझरमध्ये mahafood.gov, mahafood.gov.in असे टाईप करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी mahafood.gov.in यावरती क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग याची वेबसाईट ओपन झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन सेवा दिसते. तर या ठिकाणी ऑनलाईन सेवामध्ये आपले 5 ऑप्शन आहे. यामध्ये ऑनलाईन रास्तभाव दुकाने, ऑनलाईन तक्रार निवारण प्रणाली, म्हणजे यामध्ये आपल्याला जर ऑनलाईन कंप्लेंट करायची असेल तर या ठिकाणाहून आपण त्यांना मेल पण पाठवू शकतो आणि त्यांच्या कस्टमर केअरला फोन पण करू शकतो. त्यानंतर ऑनलाईन PDF वितरण प्रणाली, ऑनलाईन ई जवाब प्रणाली, ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली असे 5 ऑप्शन आपल्याला ऑनलाईन सेवामध्ये दिलेले आहे. तर या ठिकाणी आता सुरुवातीला आपल्याला ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीवरती क्लिक करायचे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्याला ration card allocation, RC dashboard, supply chain, online sales असे 5 ऑप्शन दिसतात. पण आपल्याला सुरुवातीला आपल्याला RC number माहीत नाहीये, त्यामुळे आपल्याला तो माहिती करून घ्यायचा असेल तर या ठिकाणी साइन इन मध्ये ऑफिस लॉग इन आणि पब्लिक लॉग इन असे 2 ऑप्शन आहेत. तर आपल्याला या ठिकाणी पब्लिक लॉग इन वरती क्लिक करायचंय आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रजिस्टर युजर आणि न्यू युजर, तर आपण या ठिकाणी न्यू युजर आहोत म्हणून या ठिकाणी साइन अप here वरती क्लिक करायचंय. न्यू युजर वरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी 3 ऑप्शन आहे, I have valid ration card आणि I am HUF/HOFN. तर HUF म्हणजे head of family as per NFSA. आणि त्यानंतर सेकंड ऑप्शन आहे I have a ration card आणि I have a member of other than HOF.
आणि तिसरा ऑप्शन आहे I want to apply for new ration card. तर या ठिकाणी आपल्याकडे RC number नाही आहे 12 अंकी, त्यामुळे या ठिकाणी आपण I want to apply for ration card वरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लोकल लँग्वेजमध्ये आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर तो ऑटोमॅटिक मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घेतो. आणि त्यानंतर या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल. आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर आपला मेल ID टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन ID आपला टाकायचा आहे. तर या ठिकाणी लॉग इन ID टाकल्यानंतर चेक अवेलेबिलिटी करून घ्यायची. समजा अवेलेबल असेल तर तो अवेलेबल म्हणतो. या ठिकाणी मी हा टाकलाय अवेलेबल आणि या ठिकाणी आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड, त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड डझंट मॅच, तर परत एकदा पासवर्ड टाकून घेतो. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओके बटनावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी मेसेज येतो की already exist in another ration card, म्हणजे तुमचा आधार कार्ड ऑलरेडी एक्झिस्ट आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो तुमचा RC number या ठिकाणी आलेला आहे, 12 अंकी RC number. तर तो RC number आपण आपल्याकडे नोट डाऊन करून घ्यायचा आहे किंवा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आपला RC number माहिती करून घेऊ शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी 12 अंकी RC number जाणून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा mahafood.gov.in या वेबसाईटला यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ऑनलाईन रास्तभाव दुकानेवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी AEPDS सर्व जिल्ह्यावरती क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो याची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, आपण तिथून पण लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी आता मी AEPDS वरती क्लिक केला आहे. AEPDS वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी Aadhaar enable public distribution system ची वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी RC details वरती क्लिक करायचं आहे.
RC डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपल्याला समजा मागील नोव्हेंबर महिन्याचं राशनची माहिती बघायची आहे, तर या ठिकाणी आता आपल्याला 12 अंकी SRC number टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपले त्या रेशनमध्ये टोटल किती युनिट आहे, किती मेंबर ॲड आहे त्यांची सर्व लिस्ट येते. त्यानंतर आपल्याला किती रेशन मिळालं त्याची सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दिसू शकते. असे तुम्हाला मागील वर्षभराचं बघायचं असेल तर तुम्ही मागील वर्षाचं पण बघू शकता आणि तुम्हाला जर चालू महिन्याचं बघायचं असेल तुम्हाला किती रेशन मिळालं आहे तर ते पण आपण या ठिकाणी बघू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला की आपल्याला किती धान्य मिळते याची माहिती आपण ऑनलाईन बघू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.